सर सर आपण सभापती झालात आपण सभापती झालात त्यामुळं धनगर समाजाच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत. तुम्ही धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी संदर्भात जे काही आंदोलन सुरू आहेत त्या संदर्भात काय सांगाल किंवा धनगरांना एस टी आरक्षण कधी मिळणार?
मला वाटतं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं हे त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. त्या निमित्तानं विधान परिषदेवरती माझी सभापतीपदी नि- निवड आणि नियुक्ती झालेली आहे. निश्चितच मला आणि समाजाला देखील मनापासून आनंद आहे आणि या पदावर महाराष्ट्रात जाणारा माझ्या माध्यमातून समाजाचा हा सर्वोच्च पदाचा सन्मान महायुतीच्या सरकारने दिलेला आहे. महाराष्ट्रातील धनगर समाजाचे प्रश्न आरक्षणाचे असतील की अजून इतर प्रश्न असतील, त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आता जो ॲक्सेस लागतो तो ॲक्सेस सर्वतोपरी.